न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. पालोदकर महाविद्यालयात दिंडी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आषाढी एकादशी साजरी. सिल्लोड तालुक्यातील पालोद येथील सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालयात आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात प्रभातफेरी काढण्यात आली. प्रभातफेरी सोबतच शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, भजन तसेच आषाढी एकादशीचे महत्त्व विशद करणारे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठल, रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज अशा विविध संतांच्या वेशभूषा परिधान केल्या. टाळ, मृदुंग, चिपळ्या, वीणा अशा पारंपरिक वाद्यांचा वापर करून विठ्ठल, ज्ञानोबा, तुकाराम अशा जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे यांनी आषाढी एकादशीचे महत्त्व व वारकरी संप्रदायाची माहिती दिली व गरुडाचे पायी हे भजन सादर केले. विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी दिलीप जाधव, प्रदीप कानडजे, राजेश ठोंबरे, सुनील तांबे, योगेश निंभोरे, प्रफुल्ल कळम, कृष्णा पाटील, सुनील सागरे, भास्कर केरले, गजानन सपकाळ, डॉ रमेश काळे, संजय जाधव, संतुकराव मोरे, अक्षय निकम यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले.